नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता दुष्यंतला जे काही पैसे हवे असतात त्यासाठी खूप 25 करोड रुपये जी काही रक्कम असते ती हवी असते. तेव्हा दुष्यंतने आता आपल्या घरी येऊन आईला हे सर्व सांगितलेलं असतं. समोर आढळराव काका सर्वजण असतात. तेव्हा दुष्यंत हा सर्वांना बोलतो की जी काही डेअरी आहे त्यामध्ये तुम्हाला जर नसेल प्रॉफिट होत तर ती विकून टाका आणि मला 25 कोटी रुपये द्या, असं दुष्यंत आता घरातील सर्वांना बोलत असतो. तेव्हा बायजाबाईसुद्धा समोर बसलेली असतात. तर दुसरीकडे हा जयकांत जो आहे तो ह्या कृष्णाला बोलतो की तू जर माझं म्हणणं ऐकलं तर आयुष्यभर बसून खाशील आणि तुला व्याजसुद्धा द्यावं लागणार नाही, असं पण जयकांत आता या कृष्णाला बोलत असतो. जवळ बंब्या उभ्या असतो. तेव्हा कृष्णा खूप भडकते. कृष्णा बोलते की तुझं कामाशी काम कर, वायफट बोलू नको. त्यानंतर इकडे जयकांत लगेच उठतो आणि कृष्णाजवळ येतो आणि कृष्णाला बोलतो की अशी कशी गवळण तू, तू तू रोज सकाळी सकाळी ना माझ्या शेतामध्ये ये, तुझ्या गुरांसाठी मी ताजा ताजा चारा देईल आणि तुझ्यासाठी गार वारा देईल, असं पण हा जेव्हा जयकांत बोलत असतो तेव्हा कृष्णा खूप भडकते. कृष्णा बोलते की तू जास्त शहाणपणा करू नको आणि जास्त बोलू नको. तेवढ्यामध्ये इकडे जयकांत लगेच शर्ट काढतो आणि ह्या कृष्णाला बोलतो की तू जशी दुष्यंतला मातीचा लेप लावला ना आणून तसा मला लाव ना, असं म्हणत इकडे हा जयकांत आपल्या शर्टचे बटणं जेव्हा काढू लागतो तेव्हा बंब्यासमोर येतो. बंब्या बोलतो की तुम्ही शांत बसता की नाही. तेवढ्यामध्ये कृष्णा लगेच बोलते की तुझे हे चाळे जे आहे ना ते बंद कर, जास्त माजू नको, नाहीतर तुला भाकर तुकड्यासाठी वनवन फिरावं लागेल, अशी अवस्था करून टाकेल मी तुझी, असं पण इकडे कृष्णा ही जयकांतला धमकावते. त्यावर जयकांत बोलतो की प्लीज कृष्णा असं काही करू नको, अगं ही डेअरी विकून टाकू का मग मी, सांग ना मला तू, असं पण जयकांत ह्या कृष्णाला बोलत असतो. तिकडे कृष्णा लगेच बोलते की तू डेअरी विकणार का आता? अरे सर्व गावाची चूल ज्या डेअरीवर पेटते ती डेअरी विकायला निघालास तू. तर दुसरीकडे दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तुला मला पैसे द्यावेच लागतील, मी कुठून आणणार एवढे पैसे. आढळराव समोर बसलेले असतात, काका पण समोर बसलेले असतात. त्यावेळेस दुष्यंत बोलतो की तुम्ही डेअरी विका, बाकी काही करू नका. तेवढ्यामध्ये काका बोलतात की अहो दुष्यंतराव, डेअरी विकायला काही प्रॉब्लेम नाही आहे, इलेक्शन खूप तोंडावर आलं आहे, बायजाबाईंना खूप खर्च आहे आणि गावातील खूप लोक त्या डेअरीवर दूध घालतात. गावातल्या लोकांना जर कळलं की आपण डेअरी विकतोय तर त्यांना खूप वाईट वाटेल. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतात की जाऊ द्या, कळू द्या ना मग, त्यांना जर कॉमन सेन्स नाही तर कशाला तुम्ही त्यांचा विचार करताय.
त्यांना जर एवढं कळायला पाहिजे की ही डेअरी जी नीट चालतच नाही आहे, तिला उलट रन करणं म्हणजे हा एक मूर्खपणा आहे, असं पण इकडे दुष्यंत आपल्या काकांना बोलत असतो. तुमचं म्हणणं जर बरोबर आहे की लोकांची पोटं आहे त्यावर जर प्रॉफिटच होत नसेल तर त्या लोकांची पोटं तरी कशी भरणार? मला एक सांगा, इतक्या वर्षांमध्ये त्या डेअरीचा काय फायदा झाला का? तर दुसरीकडे ही कृष्णा जी आहे ती जयकांतला बोलते की गावातील लहान लहान मुलांना विचार की एक काळ डेअरी कशी होती, अख्ख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या डेअरीचं नाव होतं. डेअरीमुळे झालं नाही सर्व आणि आता ही डेअरी बंद करायला निघाला, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती जयकांतला बोलत असते. शेतीबरोबर जगण्याचा आधार आहे आमची ही डेअरी, त्यामुळे तू काय जास्त शहाणपणा करू नको, या डेअरीचं सोनं होईल सोनं, असं पण इकडे ही कृष्णा जी आहे ती या जयकांतला बोलत असते. त्यावेळेस दुष्यंत लगेच बोलतो की डेअरी सांभाळायचे दिवस जे आहेत ते गेलेले आहेत. कधी काळी प्रॉफिट झालं असेल हे मला माहीत नाही, परंतु या डेअरीची आज काय अवस्था आहे, कोणी येत नाही त्या डेअरीवर. प्रॅक्टिकली जर विचार करायची गरज नाहीच आहे, कारण डेअरी पूर्णपणे लॉसमध्ये गेलेली आहे. इतक्या काही शहरामध्ये मोठमोठ्या कंपन्या सुरू झालेल्या आहेत, त्यातून तरी काहीतरी प्रॉफिट मिळेल. तुम्ही माझं ऐका, डेअरी विकून टाका, असं दुष्यंत आपल्या आईसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा आढळराव समोर बसलेले असतात, काका काकी समोरच असतात. तर कृष्णा जी आहे ती ह्या बंब्याला बोलते की बंब्या पैसे घेऊन ये जा. त्यावेळेस इकडे कृष्णा ही आता आपल्या गाडीजवळ जाऊन उभी राहते आणि बंब्या आता दुधाचे पैसे या जयकांतला मागू लागतो. त्यावेळेस इकडे कृष्णा लगेच आपल्या मनाशी बोलते की काही जरी झालं तरी डेअरी विकून देणार नाही मी, कारण घराघरामधील जे काही लहान मुलं आहेत ते ह्या डेअरीवरच पोट भरतात, कुठून पैसे आणणार हे गावातील लोक, नाही डेअरीवर दूध घातलं तर, असं पण कृष्णा आपल्या मनाशी बोलते. डेअरी ही म्हणजे आपलं आयुष्यच आहे, त्यामुळे ती आपल्याकडून कधीच ओढून द्यायची नाही कुणाला, असं पण कृष्ण आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे दुष्यंत हा आपल्या आईला बोलतो की आई, ती डेअरी जर विकली ना तरी काहीच फरक पडणार नाही, माझं ऐका तुम्ही, ती डेअरी विकून टाका म्हणजे आपलं त्यामध्येच भलं आहे, असं पण दुष्यंत आपल्या घरच्यांना खूप बजावून सांगत असतो. तुम्ही जर गरज नसताना त्या डेअरीसाठी एवढे इमोशनल होत असेल तर मी आत्ताच्या आता ऑडिट रिपोर्ट आणतो सर्व आणि डेअरी विकून टाकूयात. त्यावेळेस आता ही बायजाबाई बोलते की दुष्यंत, तू आजपर्यंत एवढं काही मला मागितलं, मी आजपर्यंत तुला कधी काही दिलं नाही, असं कधी झालं का? त्यावेळेस दुष्यंत लगेच बोलतो की तुम्ही स्वतःचंच खरं करता, डेअरी विकून देत का नाही मग? तेवढ्यामध्ये आढळराव बोलतात की मी नाही डेअरी विकून देणार. तर आता ही बायजाबाई ह्या आढळरावांवर भडकते आणि बोलते की माझा मुलगा स्वतःहून इतक्या दिवसातून घरात आलाय, नाश्ता करायला लागला, गप गुमान त्याला नाश्ता करू द्या, त्याला अजिबात बोलायची काही गरज नाही. काकी तर लगेच हसतात. वाद घालायची काहीच गरज नाही आहे, तुम्ही एक काम करा, तुमची नाश्त्याची प्लेट उचला आणि जा रूममध्ये, असं पण ही बायजाबाई आता आढळरावांना बोलते. तर आढळराव बोलतात की जास्त बोलू नको. तर ही बायजाबाई बोलते की विषय संपला, तर काका आणि काकी खूपच खुश होतात. आढळरावांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं मित्रांनो. आढळराव लगेच डोळ्यातलं पाणी पुसतात आणि आई ग आई असं म्हणू लागतात. आढळराव बोलतात की तुम्हाला तुमच्या मनासारखंच करायचं ना, असं म्हणत आढळराव लगेच आपल्या रूममध्ये निघून जातात. त्यावेळेस इकडे आता बायजाबाई ही दुष्यंतला बोलते की बाळा, मला फक्त 2 दिवस दे. 2 दिवसात नाही मी डेअरीचा सौदा केला तर बघ ही नावाची बायजाबाई नाही. विश्वास ठेव माझ्यावर, तुला पैसे देते मी डेअरी विकून. असं पण जेव्हा बायजाबाई दुष्यंतला बोलतात तेव्हा दुष्यंत खूप खूप खुश होतो. दुसरीकडे कृष्णा ही आता डेअरीवरून घरी येते आणि भक्तीला मोठमोठ्याने आवाज देते, शिऱ्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व घेऊन आले मी. आता इतका काही मस्त शिरा बनव, तुला काय सांगू भक्ती, असं पण आपली कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलत असते. तर इकडे भक्ती आता या कृष्णाला बोलते की अगं त्या पूजाला तो मुलगा आवडतो हे कुणी ऐकलं गं? तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की मीच ऐकलं, त्यात काय एवढं? तर भक्ती बोलते की मग शिरा बनण्याचा विचार तुझ्या डोक्यात कसा आला? त्यावेळेस कृष्णा बोलते की एखादी आनंदाची बातमी जर मिळाली ना तर तोंड गोड करावं लागतं, म्हणून शिरा बनवायला सांगते तुला. तेवढ्यामध्ये भक्ती बोलते की आता तुझा जो काही आनंद गगनात मावेनासा झालेला आहे ना, चल तो चुलीपुढे घेऊन येऊयात आणि आपण मस्त शिरा बनवूयात, असं भक्ती ही कृष्णाला बोलते. तिकडे जयकांत आता डेअरीवरून घरी येतो आणि आपल्या बाबांना बोलतो की पप्पा, तुम्ही तर आज खूप निवांत दिसता हो. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की आज काय केलं सांगते, माझ्या नको पंचायती करू. तेवढ्यामध्ये इकडे जयकांतला बाबा सांगतात की सकाळीच बायजाबाईंनी डेअरी विकायचा निर्णय घेतलेला आहे. आता इकडे जयकांत लगेच बोलतो की आपल्याला पैसे काढून घ्यावे लागतील मग काहीतरी अगोदर. तेवढ्यात बायजाबाई तिथे येतात आणि जयकांतचं बोलणं ऐकतात. तेवढ्यात आता इकडे काका जे आहे ते बायजाबाईकडे बघतात. तर दुसरीकडे भक्ती आणि कृष्णा घरामध्ये बोलत असतात. भक्ती ही कृष्णाला बोलते की तुला जर शिरा खाऊ वाटला तर हा शिरा तूच बनवायचा. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती बोलते की अगं पूजाचं लग्न आपल्याला करायचं आहे, त्यामुळे शिरा तूच बनवायचा. काही जर प्रॉब्लेम आला तर मी इथे तुझ्यासमोरच आहे. सर्वात अगोदर रवा हा निवडून काढायचा, तर मग तो तुपामध्ये नंतर भाजून काढायचा. त्यामध्ये खूप कीटकनाशक असतात, त्यामुळे ते निवडावं लागतं. त्यामध्ये काही दिसलं तर ते बाहेर काढून टाकायचं. तर आता कृष्णा तो रवा जो आहे तो अगदी बारकाईने लक्ष देऊन निवडू लागते. असं बघायला मिळतं की आता बायजाबाई ही काकांना बोलते की सर्व पैसे तिजोरीमध्ये ठेवा. तर इकडे बायजाबाई समोर बसलेली असते, काका आणि जयकांत समोर बसलेले असतात. काका लगेच आता ह्या जयकांतला बोलतात की 400 लिटर दूध इथे आलेलं आहे आणि 200 लिटर टिपलेलं आहे, नेमकं भानगड काय आहे? तेवढ्यामध्ये आता जयकांत लगेच बोलतो की मलकापूरमध्ये एक स्कूटर आडवी आली आणि त्यामुळे दूध सांडलं असं पण जयकांत या आपल्या बाबांना सांगत असतो. तर बायजाबाई सर्व ऐकत असते. बायजाबाई बोलते की 200 लिटर म्हणजे खूप मोठा फॉल्ट आहे हो. तेवढ्यामध्ये जयकांत बोलतो की एक काम करा काकी, तुम्ही ही डेअरी विकून टाका. तेवढ्यामध्ये काका पण बोलतात की हो, डेअरी विकूनच टाका, कारण इलेक्शन येणार आहे, पैसे आपल्याला लागणार आहे. परंतु डेअरी जर विकली ना तर गावातील लोक आपल्यावर भडकतील, कारण त्यांचा पोट पाण्याचा प्रश्न आहे, मग काय करावं. तर दुसरीकडे बायजाबाई विचार करू लागतात. तर दुसरीकडे ही भक्ती जी आहे ती कृष्णाला बोलते की शिरा तुला खायचा आहे, चल मग चूल पेटव. आता कृष्णा ही हळूहळू चूल पेटवू लागते आणि त्यावर हळूच कढई मांडते आणि त्यामध्ये थोडंसं तूप टाकते आणि तो शिरा बनवत असते आणि कृष्णा ही जवळ बसलेली असते. भक्ती आता या कृष्णाला बोलते की त्या पाण्याला थोडीशी उकळी आली की ते झाकण काढायचं आणि त्यामध्ये तो रवा टाकून द्यायचा असं पण भक्ती ही कृष्णाला बोलते. दुसरीकडे बायजाबाई ही काकांना बोलते की तुम्ही पार्टी लावून टाका, समोरची पार्टी तुमच्या ओळखीची आहे ना, तुम्हाला मला काय म्हणायचं ते लक्षात आलं का, असं पण बायजाबाई या काकांना बोलत असतात. तर काका ठीक आहे असे बोलतात. दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो रूममध्येच असतो. तर इकडे काकी ज्या आहेत त्या दुष्यंतला बोलतात की नको जाऊ दुष्यंत, आजच्या दिवस राहा ना. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत बोलतो की काकी अगं मला गावात जायचं म्हटल्यावर धडकी भरते, नक्की काही ना काही वाईट घडतं त्या गावात गेल्यावर, मी गावात नाही जाणार. तर काकी बोलतात की अरे अशा चावल्या होत्या त्यावेळेस बायजाबाईंनी देवीला नवस केला होता, त्यामुळे तुला तयार करून मला देवळात घेऊन जावं लागणार आहे. आता तूच ठरव की त्यांचा हुकूम मोडायचा की नाही मोडायचा, असं पण इकडे काकी ज्या आहेत त्या आपल्या दुष्यंतला बोलत असतात. दुष्यंत बोलतो की काकी मला तू इमोशनल ब्लॅकमेल करूच नको, मी इथे कसाबसा थांबलो आहे, मन मारून 2 दिवस इथे थांबणार आहे आणि मग मला जायचं आहे तिकडे. तेवढ्यामध्ये बायजाबाई तिथे येतात आणि बायजाबाई काकींना बोलतात की काय मग मैनावती, झाला का दुष्यंत तयार? तेवढ्यामध्ये मैनावती काकी बोलतात की नाही नाही, लाडका लेक जो आहे तुमचा तो काही गावात यायला तयार नाही आहे, असं पण इकडे काकी या बायजाबाईंना बोलतात आणि मी तरी काय करू असं म्हणतात. आपल्या दुष्यंतला बोलतात की बाळा अरे देवीसाठी तरी जा, मी तुझ्यासाठी नवस बोलले होते, ऐक माझं. त्यावेळेस इकडे आता दुष्यंत काही गावात जायला तयार नसतो, मंदिरात जायला तयार नसतो. बायजाबाई बोलतात की गावात कुठे फिरू नको, फक्त देवळामध्ये जा, दर्शन घे आणि माघारी ये, बाकी काही करू नको, जा बरं एकदा, असं पण बायजाबाई दुष्यंतला खूप रिक्वेस्ट करू लागतात. आता दुष्यंत हा आपल्या आईला बोलतो की आई तुझं हे बोलणं जे आहे ते बरोबर नाही आहे, तुला माहीत आहे मी नाही जाऊ शकत गं, मला खूप त्रास झाला त्या मधमाशांचा, आता तू खूपच रिक्वेस्ट करते तर जातो मी गावात, असं पण इकडे दुष्यंत आपल्या आईला बोलतो. तेवढ्यामध्ये काकी बोलतात की चला देवी आईचा उदो उदो. आता दुष्यंत तयार झाल्यामुळे बायजाबाई खूपच खुश होतात. तर दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई तू म्हणाली म्हणून चाललो बरं का, बाकी काही नाही.
आहे तो बायजाबाईंकडे येतो आणि बोलतो की पार्टी आली चला. तर इकडे आपल्या कृष्णाने इतका काही सुंदर शिरा बनवलेला असतो. कृष्णा ही भक्तीला बोलते की नादखुळा शिरा बनवलाय, बघ किती मस्त शिरा झालाय. तर भक्ती बोलते की अगं शिकलं की सर्व काही येतं, फक्त शिकण्याची इच्छा पाहिजे. तेवढ्यामध्ये भक्ती आता असं बोलल्यामुळे कृष्णा लगेच शिरा कसा बनवायचा तो पुन्हा या भक्तीला सांगते. भक्ती लगेच बोलते की तू अधूनमधून थोडं स्वयंपाकामध्ये लक्ष घालत जा, म्हणजे तुझ्या लक्षात राहील. आता ती शिऱ्याची कढई जी आहे ती चुलीवरून आपली भक्ती या कृष्णाला खाली घेण्यासाठी सांगते. त्यावेळेस भक्ती बोलते की आपण इतका काही मस्त हा शिरा बनवला ना, आपण देवी आईच्या देवळात जाऊ आणि हा शिरा देवी आईला नैवेद्य म्हणून दाखवूयात, देवी आईसुद्धा खुश होईल असं पण आपली कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलत असते आणि तो शिरा खूपच छान झालाय असं या भक्तीला दाखवत असते. तर दुसरीकडे ही पार्टी जी आहे ती डेअरी घेण्यासाठी आलेली असते आणि त्यामध्ये एक ताई पण आलेली असतात. त्या ताई ह्या काकांना विचारतात की कुठे आहेत तुमच्या बायजाबाई. त्यावेळेस काका बोलतात की अहो असं काय करता, डेअरी विकायची म्हणून आम्ही तुम्हाला इथे बोलावलंय, आल्या आमच्या बायजाबाई ती बघा. तेवढ्यात आता बायजाबाई आणि जयकांत तिथे येतात आणि बायजाबाई सुरुवातीला त्यांना नमस्कार करतात, ते पण ह्या बायजाबाईंना नमस्कार करतात. त्यावेळेस आता ताई बोलतात की खरोखर तुम्हाला मानलं बरं का, तुमचा खूप मोठा दरारा आहे हो, असं पण इकडे ही ताई आता या बायजाबाईंना बोलते. तर बायजाबाई बोलते की व्यवहाराचं बोलूयात. मध्ये बायजाबाई बोलतात की डेअरीला लागून 30-35 एकर जमीन विकायला आहे आमची. तेवढ्यामध्ये काका बोलतात की ते म्हणतात की 20 करोडपेक्षा जास्त रुपयाला नाही घ्यायची आम्हाला जमीन. तेवढ्यामध्ये बायजाबाई बोलतात की का, काय अडचण आहे. तेवढ्यामध्ये ताई बोलतात की आज तुमची डेअरी थोडीशी तोट्यामध्ये गेलेली आहे, गावाकडे इकडे सेटअप टाकायला आम्हाला परवडणार नाही, त्यामुळे 20 करोडमध्ये करून टाका हा सर्व व्यवहार फायनल. त्यावर बायजाबाई बोलतात की आता जास्त काही बोलायला नको, सर्व हिशोब बघता 25 कोटीमध्ये हा व्यवहार पक्का करून टाका असं बायजाबाई त्या ताईंना बोलतात. तर काकाजवळ असतात. बायजाबाई बोलते की तुम्हाला नसलं जर परवडत तर दरवाजा उघडा आहे, तुम्ही जाऊ शकता. कसं आहे, रांगेमध्ये खूप लोकं आहेत आमच्यासमोर, त्यामुळे आम्हाला काही घेणं नाही. तेवढ्यामध्ये काका बोलतात की अहो असं करून कसं चालेल, 25 कोटी रुपयामध्ये हा सौदा पक्का करून टाकूयात
असं पण इकडे हे घेणारी पार्टी जी असते ती आता या बायजाबाईंना बोलत असते. तर बायजाबाई लगेच आपल्या नोकरांना सांगते की फक्कड चहा येऊ दे एकदा चला, आणि हा जो काही व्यवहार झालेला आहे तो कुणालाच कळता कामा नये. आमचं जे काही सौभाग्य आहे आढळराव रांगडे पाटील यांना कळता कामा नये असं पण बायजाबाई ह्या पार्टीला बजावून सांगतात.
बघायला मिळतं की आता आपली कृष्णा जी आहे ती भक्ती आणि त्या दोघीजणी इकडे देवी मातेच्या मंदिरामध्ये शिऱ्याचा तो नैवेद्य घेऊन येतात आणि दुष्यंत पण आपला तिथे आलेला असतो. तेवढ्यात आता दुष्यंतचा पाय घसरतो आणि दुष्यंत खाली पडणार, तर ही कृष्णा दुष्यंतला हात देते आणि त्याला पडण्यापासून सावरते. दुसरीकडे आता हा दुष्यंत पुन्हा या कृष्णाला बोलतो की माझा हात सोड, तर कृष्णा पटकन हात सोडून देते. पुन्हा हा दुष्यंत खाली पडू लागतो, तर पुन्हा कृष्णा त्याला पकडते. त्यानंतर आता हा दुष्यंत जो आहे तो देवी मातेसमोर जातो. देवी मातेला बोलतो की प्लीज देवी माते, ही मुलगी जर भेटली ना तर मला काही ना काही प्रॉब्लेम येतात, प्लीज ह्या मुलीची आणि माझी भेट पुन्हा घडून देऊ नको. असं पण हा दुष्यंत जेव्हा देवी मातेसमोर बोलत असतो तेव्हा समोरचे गुरुजी जे असतात ते आपल्या दुष्यंतला कृष्णाने जो काही शिरा बनवलेला असतो त्याच शिऱ्याचा प्रसाद आपल्या दुष्यंतला देतात आणि दुष्यंत तो प्रसाद खुश होऊन खात असतो. तेव्हा कृष्णा ही सर्व काही बघत असते आणि कृष्णा आता खूपच खुश होते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.